का व्हायचं नाही ना?
नाही, काय नाही होत.
हो, बघा बरं,
काहीच नाही झालं.
बघा भो. चला तर मंडळी, मग आता लई दिवसातून रात्रीची लाईट आलेली आहे. जाळे आडे आड्यावानी करू राहिले. तेव्हा तिथं तुम्हाला बारीक बल्ब दिसू राहिला का ते तिथं? तर बाबा गेलेत, आपली मोटरीची लाईट आली आता शिक. कांदा भरायचं म्हणते ते बाबा, टाकी भरायची. आता सकाळी जी मेथी लावली होती का ती भरायची, हावरी पण भरायची आहे. पण आता आहे नाही आपला त्याचा वापर राहिला होता मकाचा, पाणी असं कमी येत आहे. मकाचा वापर राहिला होता, तिकडेच पाणी सोडलंय. चला आता बाबा आले का मग व्हिडिओ काढू मस्त पैकी. भिजू द्या.
बाबा हे बघ ना.
मग ते आता इकडं आलेलं आहे ना ते जवळ,
इथं आणतोय.
ते ना थोडं वेळ भिजू द्या, मग टाकीत सोडू का भावरील घ्यायचं डायरेक्ट.
हावरी आहे ना अजून.
हा, असं पाणी पडलं पाहिजे. इकडं नाही दिसणार, ती बॅटरी तिथे ठेवली त्याच्यामुळे दिसतं इथं एवढं. चला आता बाबा घेऊन राहिले हावरीला पाणी. याला बी द्यायचं बरं का, या काय म्हणते त्याला, झाडाला बी घ्यायचंय पाणी.
कशाला? वांगे झालं. कोणते?
ए हा हा, तसंच इथून द्यायचं फक्त सोडून.
हे का? हा हा, मग घेऊ ना.
इथून सोडलं काम झालं, इथून आज सोडलं काम झालं.
हा इथं तो ते शेवटी घेऊ आता. हे ते थोडं
हा, आलं इकडून पाणी इकडं आलं.
आलं का नाही अजून?
बघा आमचा शेतकरी कुत्रा. अय इकडे बघ रे शेतकरी कुत्र्या, दाखव ना लाईट, दाखव आम्हाला, दाखव कुठे किती वाफा भरलाय, जा बघून ये पळ. लाईटीन दिसन तुला, जा पळा. हा नको काढायचं, नको राहून दे, थोड्या वेळ राहून दे. <laughs>
बरं.
तुला काय, तुला बोलवलं मी बंटा, तुझे डोळे कम चमकू राहिलेत बंटे. हा <laughs>
अरे लयच गुतीला गेले.
नाही नाही, एवढं नाही गोतिलेलं.
मग त्याच्याकडूनच फोन जा.
<laughs>
अरे बाय पडल.
चलो भाऊ, झाले हावरी भरून.
हा झाला.
आता या झाडांना पाणी द्यायचंय. हे काय सोडलं का पाणी?
नाही अजून, मग तेच म्हणून
सोडा त्यांना पाणी, सोडा. हा सोडा. किती घे, किती राहिली?
दोन रिंगा भरायच्या अजून.
अयो, तेवढीच आहे का? मग पाणीच नाही आलं तिच्यात.
हा हा, पाणी नाही आला, आत्ता आलो.
चला ना मग घरी. पण तिथं कवर बसणार आहेत, तिथं कवर बसणार आहे.
हा.
चला घरी. चला तुम्ही, चाललो झोपायला. मोटर बंद होईना टाका, मोटर बंद करायला जावं लागत. चला आता डायरेक्ट उद्या सकाळीच भेटू आपण. हे काल गोल्यानी ही दोरी तोडली बघा इथं, बाज काय हालत झाली बाजीची. काय बाबा उघडायची गोल्याच एक. आता काय झालं तुम्ही कोण
मी आज ते चाललो होतो झाडं बांधायला, तो म्हणलं बाबा काहीतरी.
यो येडा म्हणलं यो, याने गोदडी मरणाची तोडली, ती भोक्स पडलंय बाजीला येडनी.
<laughs>
ऐका ना, एक चपाती घ्या ना मला. अयो, बरं झालं चहात नाही पाडला कांदा. आता आजी गहू एवढेच घालता? हा, मी आणू का मग? बाजरी आणतो थोडी काढून. बाबा आहेत तिकडे, तसं ट्रॉलीत जातो आणि टपकन येतो काढून. ट्रॉलीतलं सामान खाली घ्यावं लागेल पहिलं आता. चल रे बस गाडीत. गाडीत नाही बसत तो. त्याच्यावर चढले पाहिजे फक्त ते. ते मोठं झालं का वर गेलं का तारीपाशी?
हा, ते गेलं.
सगळे बांधितात काय तसेच?
हा, सगळेच बांधा. अहो, एवढे बांधले तरी हे खाली येते.
हे आलं तारीपाशी आता. मग त्याला वर वर बांधायचं फक्त.
टाईट करून द्यायचं त्यांना. हे धरून
तुमचं झालं बाजरी. बाजरी तोडू का मी तवर मग इकडची खाते ना ते.
ते काही आणलं का तोडायला? वेळा वेळा काय आणलं?
हा, वेळ आणलाय.
हा, मग एक मिनिट, हे एवढं मला हे करू लाग, आपण तोडू नेऊ साठाभर.
मग काय तर आता कारले झालेत बांधून, बाजरी घेऊ थोडी तोडून. आता बाबा म्हणून राहिले, बाबा आपले कांदे झाले तयार. तसे झालेत बरं का ते, मस्त मोठे झालेत.
ते हे करायचं.
काय औषध मारायचं ते आहे, ते औषध रस उतरायचं औषध आहे, ते घेऊ मारून. आता घरी गेलं का हे दाणे सेपरेट काढून ठेवावं लागते. म्हणजे हे दाणे म्हणतो इथलचे कणसं, म्हणजे कोंबड्याला फेकायचे नसते. कोंबड्याचं काम होतंय, गाईचं काम होतंय, बकऱ्याचं काम होतंय. बाबांनी घेतलंय तोडायला आता. रोजचा एक एक वाफा लय झाला, आता आज एक वाफा नाही एवढा. के घरी गेलं का उभ्या उभ्याच हे कापून टाकायचे कणसं, हे डायरेक्ट जाऊन द्यायचे. वर पुढचे तोडायचे फक्त, हे मागच्याला एवढं नाही आहे, हे जाड जाड तोडायचे फक्त.
हे सतत 10 आहे असे.
हे अख्खं इथून अख्खं तोडायचं असं. सगळ्या शेळ्या गेल्या बाहेर. अयो, आला बुवा, आणली धरून. आरडू राहिल्यात बाबा त्या शेळ्या. आयो, हा कान काय कुठे गेलं काय माहिती, काय माहिती कुठे गेलं. मी फेकला असं म्हणते. जा पळा. ह्यो काल रात्री इथं एक बल्ब बसवला, त्याला एक बटन बसवायचंय भाऊ. ते कालपासून चालूच आहे. इथं एक बटन बसावं लागेल त्याला.
हा ना, ते वा बटन बसवायचंय त्याला, ते तिथं ते बटन बसेल मग होईन त्याचं का.
नाही का ते काय ते दिंडीचं मला पाहायचं आहे ते.
काय दिंडी एकच काढली होती आपण, एवढं नव्हते काढले.
आपण ते कुठे कधीच याच्यात
ते बघा देतो लावून तुम्हाला. तुम्हाला दिलं काय आजी निवडायला?
हा
बरं आहे बाबा. चला आता, चला म्हणलं चिंचा, चला टीव्ही या बंद.
कुठं चल ना, चल. अरे बरं होईल मग निदान.
तेच 1-2 तासात काय ते दुपारचं उन्हाचं करून टाकू.
हा
काय ते आता ट्रॉली नाही घेत, गोण्या बरोबर.
चल, ट्रॉली नाही, आपण गोणे भरून घेऊन तिथं मग नंतर येचून याची चाल. बरं झालं.
कशाची भाजी होय?
कोरडी करू का?
करा ना आता. माझं पोट भरलंय, पण आता मी चणे खाल्ले, आता झालं माझं काम. हळू हळू टाका. बसताय ना तुम्ही?
मी काय बसू इथं बसतो
बसा मग याच्यात मग. हा गाणे ऐकायला मोबाईल बरा आहे, ते बोर होतं एकटं एकटं बरं.
ये का खाली जमन
खाल्लेच ठेवून. ते काठी दोनच घेतल्या का? तिथं आहे का?
आता तिथे लईच का तिथं सगळं या.
चला मग. किती किती मोकळं मोकळं हिरो हिरो वाटतंय. घास कापायला चालू करावं माय मध्ये आता.
अरे 5 दिवस वाहून द्या ना.
किती झालेत? चौथा आहे ना आज. होय, पाणी सोडू त्याला आता.
काल म्हणला होता परवा.
पाणी पाणी नाही तर ते वाळण मग, नाही तर खालून पाणी सोडू त्याला पाणी.
हा पाणी सोडा, पाणी सोडून त्याला रात्री सोडायचं होतं पण आता ते
रात्री ती लाईटीने गोळ घातला ना. बाकी काही हे काय म्हणते त्याला, हावरी सगळी भिजून घेतली मस्त पैकी. आता कांदा आणि हे याला देऊ, याला दिलेलं आहे, कांद्याला द्यावं लागेल, मग इकडे यावं लागेल. आता वर तर आलोय, आता मवळ बिवळ बघतो एखादा आहे का इथं. मस्त जात चिंचा. पण आता ही काठ्या कुठे ठेवू? मला आहे ना वळायची आधी, मग जोडायची. वा वा काय दृश्य आहे. पडत्यात का नाही? पडत्यात का नाही? नाही झालं मग कल्याणच आता. इतक्या वर येऊन पण अरे बापरे, पॅक झाला. हलू का? अशी बारीक झाली पाहिजे. चला आता घेतो चिंचा जोडून मस्त पैकी. भेटू आता चिंचा जोडून झाल्यावर. हे बघा गोल्या का झोपलाय खाली. गोल्या, ए गोल्या, बघा बरं,
काहीच नाही झालं.
बघा भो.
अरे काय नाही झालं म्हणतोय तर.
अहो व्हिडिओ चालू आहे त्याच्यात बघा. व्हिडिओ बंद करावा लागेल नाही, चार्जिंग जाईल सगळी.
हा तू काढून टाक. हा बोला काहीतरी.
हॅलो, अरे जोड्यानं चिचा नुसता बसलाय तू. हा वळव तशा पाडत्यान मग ते पडत्यान. हा
हा आता माझ्याकडे करा, आता माझ्याकडे करा.
जरा सोय ना.
हा तसा पिवळा भडक
हो हवं इथं बा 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 बा.
दिसतोय का?
हा दिसलं.
पापा स्क्रीनला पापा.
उग मार वाढणार दिसतंय.
आता येईन का मोड?
कुठं लावलं तो?
<laughs>
कस काय आलं ते? मी कवाच बघतोय.
बाबाचे लागले दादा कोणतीचे गाणे
नाही पण कवाच हे करीत होतं त्याला.
होय जाऊ वर आता.
हा सोमवारी
आता डायरेक्ट फायनल करून यायचं तो. फायनल काय म्हणले?
फायनल नाही व्हायचं, सोमवारी होईल.
अहो आजचं फायनल, आजचं फायनल म्हणजे अजून या वर जायचं मला आहे ना.
हा
कालपासून काय झालंय, वातच येऊ राहिलाय. चला येतो मी वरतून हे करून, आता खोळून येतो. तिकडची साईड उद्या हे करू बाबा, उद्या नाही तर नंतर इकडची साईड घेतो आधी मी सगळी करून, ही साईड तिकडची साईड नंतर करून घेऊ.
हो हो चालेल.
चला आता बाबा तिकडे चिंचा गोळा करू राहिलेत. इकडच्या सगळ्या झाल्यात गोळा, इथं ढीग मांडलाय. आता यातली एक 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 उचलून याच्यात भरून यात भरायची. अर्धी ट्रॉली तर भरली. चला आणि एकला भारी सापडली आपल्याला गाबोळी चिंच. चला भाऊ झाल्या चिंचा भरून एकदम टच टू टच भरल्यात. अयो मला भरलंय टीचं, आता टीचं भरलंय, टीचं एकदम टच भरल्यात. चला आता बाबा हे याच घडी घाला आणि चला.
ते टाकून तसंच तिथे घालू घडी.
कुठं? नको नको घडी घाला, मग असं बसन ते पडायच्या नाही चिंचा.
घडी
तुम्ही मागं बसणारच तसं
आता घडी कस काय घालावं ते?
घालू ना तुम्ही उठा तर नाही आता दादारंग दादारंग.
तू काय आता सोयी नेणार का काय भाऊ ठेसरीत नेणार?
चला घेतलं बाबाने बसून भाऊ. चला मला शॉर्ट व्हिडिओ बनवायची अजून. आता घास काय आजच्या दिवस बी नाही कापायचा, आज उद्या बी नाही कापायचा, वेळ आहे अजून घासाला. चला तर असं रिवर्स घ्यायचं आणि सरळ जाऊन द्यायचं असं. चला.